नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. वारंवार मी महापालिकेच्या निदर्शनास आणून देतोय की सध्या वसई विरारचे रस्त्यांची अवस्था ही दयनीय झालेली आहे. त्याचप्रकारे माझ्या प्रभागातील एव्हरशाईन आणि गोखिवरे ह्या दोन्ही भागातील रस्त्यांची अवस्था इतकी बिकट आहे की एखादी ॲम्ब्युलन्स जर तिथून गेली तर पेशंट वाचण्याच्या ऐवजी मरून जाईल. तरी मी आंदोलनाचं पत्र दिल्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी खडीकरण सध्या करून घेतलेलं आहे. एकदा दाखव तिकडे. सध्या त्यांनी या रूटला खडीकरण करून घेतलेलं आहे, परंतु माझी मागणी अशी आहे की मॅस्टिक करून घ्या किंवा डांबरीकरण करून घ्या, मला ही दुप्पटी काम नको आहे. तरी आता काही वेळापूर्वी पालिकेचे अधिकारी येऊन गेले, त्यांनी मला आश्वासन दिलं की मॅस्टिकीकरण करून घेऊ आणि डांबरीकरण देखील आपण येत्या चार पाच दिवसात पाऊस थांबला तर तत्काळ करून घेऊ. परंतु माझी मागणी अशी आहे की जोपर्यंत मॅस्टिक होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. एव्हरशाईन आणि गोखिवरेच्या रस्त्यांची डागडुजी ही व्यवस्थित राहिली पाहिजे, लोकांचं आरोग्य हे व्यवस्थित सुधारलं पाहिजे. आज वयोवृद्ध नागरिक आहेत जे जाताना त्यांच्या कमरेला त्रास होतो, लहान मुलं असतात, स्कूल बसमध्ये असतात किंवा टू व्हीलरवर जाणाऱ्या लोकांचा अपघात होऊ शकतो. तर याची काळजी महापालिकेने घेतली पाहिजे आणि तत्काळ हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा हे आमरण उपोषण असंच सुरू राहील. माझं अन्यथा आंदोलन हे असंच सुरू राहील. धन्यवाद.